नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञाना शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, थंबनेलवरून आणि टायटलवरून आपल्या लक्षातच आलं असेल की आपण आज कशाबद्दल बोलणार आहोत. आणि आमच्या मागेही तुम्हाला एक सुंदर सूर्यफुलाचा प्लॉट दिसतोय. तर सूर्यफूलचा व्हिडिओ करायचा होता. तसे खूप कमी लोक लागवड करतात, परंतु आपला उद्देशच एक असतो की प्रत्येक पिकाचा एक व्हिडिओ करायचा, जेणेकरून त्यासोबत आपलं ज्ञानाची शेतीचा जो प्रयत्न आहे, जे कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र आणि प्रगतशील शेतकऱ्यांनी जे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे ते सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं. आणि म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओच्या खाली एक जी लिंक दिलेली असती त्यासोबत आपण एक आठ दहा पानाचं चांगली नोट्स म्हणा, एस ओ पी म्हणा, ते आपण शेतकऱ्याला पी डी एफ देत असतो आणि ती विनामूल्य देत असतो. तर आज मित्रांनो आपण सूर्यफुलाबद्दल चर्चा करत आहोत. तसं सूर्यफूलचं क्षेत्र कमी होत चाललं आहे, त्याला विविध कारणं आहेत, राजकीय आहे, सामाजिक आहे, किंवा मग पाण्याचं उपलब्धता वाढली त्यामुळे लोक दुसऱ्या पिकाकडे जात आहेत. त्याच्यातनं जाता आपण डायरेक्ट सूर्यफुलावर बोलू. जगाचा विचार केला तर युक्रेन, रशिया, अर्जेंटिना, चीन या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात सूर्यफुलाची लागवड होती आणि त्या देशातून आपल्याकडून पर्टिक्युलरली युक्रेन, रशियामधून आपल्याला सूर्यफुलाचं तेल येतं. आता सूर्यफुलाचं महत्त्व जर आरोग्याचं पाहिलं तर याच्यामध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्के तेल असतं आणि त्याच्यामध्ये अडुसष्ट टक्के लिनोलिक आम्ल, जे लिनोलिक ॲसिड जे असते, जे की रक्ताभिसरण जे आपण म्हणतो ते फार चांगलं होतं. त्यामुळे ज्यांना बी पीचा त्रास आहे, उच्च रक्तदाबाचा, त्यांच्यासाठी फार आवश्यक आहे. आणि आज आपण जर सगळे मोठे ब्रँड पाहिले तर सूर्यफुलाचं निव्वळ तेल तसं मिळणं दुर्मिळ आहे. आता कच्ची घाणं वगैरे जे आहे प्रकार त्यातून तुम्हाला मिळू शकतं, परंतु सगळे जे मोठे मोठे उत्पादक आहेत ते सूर्यफुलाचं थोडं तरी त्याच्यामध्ये ब्लेंडिंगला वापरतात. तर असं एकंदर सूर्यफूल पीक आहे. हे तिन्ही हंगामामध्ये पीक घेता येतं, खरीप, रबी आणि उन्हाळी. आणि याचा जर महाराष्ट्रातली लागवडीचा जर विचार केला तर दुष्काळी पट्टामध्ये पूर्वी खूप क्षेत्र होतं, परंतु आता कमी झालेलं आहे. त्याच्यामध्ये सोलापूर आहे, अहिल्यानगर आहे, सातारा आहे, काही बा पुण्याचा काही भाग, कोरडवाहूचा भाग आहे, जिथं काही ना काही निघू देऊन जाईल. सूर्यफुला पिकाचं वैशिष्ट्य असं असतं की जर त्याला पाणी उपलब्ध असेल, वातावरण चांगलं असेल, पाण्याची सोय असेल तर खूप चांगलं येतं. आणि समजा जर पाण्याचा फार खंड जरी पडला, कमी पाणी असेल तरीसुद्धा काही ना काही देऊन जाणारं पीक आहे. त्याच्यामुळे दुष्काळी पट्ट्यातलं हे पूर्वीचं फार महत्त्वाचं पीक होतं. तर आज आपल्यासोबत सूर्यफूल पिकाचे शेतकरी आणि आमची बारामती ॲग्रोस्टार उत्पाद शेतकरी उत्पादक कंपनीचे प्रवर्तक आहेत, तर त्यांची आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊ. योगेशजी नमस्कार, आपली जरा ओळख करून द्या.
नमस्कार. अ, माझं नाव योगेश रामदास खोमणे. अ, जळगाव सुपे बारामती तालुक्यामध्ये अ, आमची शेती आहे. आम्ही तिथे शेती करतो आहे.
हम्म.
अ, इथं आता आम्ही सूर्यफूल पिकाबद्दल बोलतोय, पण सूर्यफूल पिकाबद्दल बोलायच्या आधी एक तुम्हाला जरूर सांगण्यासारखी गोष्ट आहे की आम्ही तेलबियामध्ये काम करतो आहे.
बोला बोला.
त्याच्यामध्ये आम्ही सूर्यफूल तेल आहे, अ, भुईमूग आपलं शेंगदाणा तेल आहे, करडई आहे, सोयाबीन आहे, असं एक तीन ते चार प्रकारच्या तेलामध्ये आम्ही काम करतो आहे.
हम्म हम्म हम्म
त्यात आता सूर्यफुलाबद्दल बोलायचं म्हटलं तर आम्ही अ, जे काम करतो आहे त्यात सगळं अ, जे प्युअर ऑइल आहे तर त्याच्यासाठी आमचं पूर्ण अ, काम चाललेलं आहे.
हम्म
म्हणजे मार्केटमध्ये जे येतं ते सगळं रिफाईंड केलेलं ऑइल आहे.
हम्म.
आपलं रिफाईंड ऑइल आपण त्यामध्ये काम करतच नाही आहे. पूर्णपणे शुद्ध तेल कसं अ, समोरच्या व्यक्तीला मिळेल याचे आम्ही प्रयत्न करतो.
योगेशजीनं आणि त्यांच्या परिसरातल्या सगळ्या एक शेतकऱ्यांनी बारामती ॲग्रोस्टार फार्मर प्रोड्युसर कंपनी म्हणून स्थापन केलेली आहे. त्यांनी स्मार्ट जे वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये त्यांचा प्रकल्प आहे, त्याच्यामध्ये त्यांनी तेलबियाची मूल्य साखळी विकसित करण्याचं काम करतात. त्याच्यात मग गोडाऊन आहे, मग शेड आहे, प्रोसेसिंग शेड आणि मग तेल एक्स्ट्रॅक्शन करण्याची मशीन आहे. तर त्याच्यावर आपण नंतर एका दिवशी बोलू. आज आपण स्व सूर्यफुलाचं उत्पादन पद्धतीबद्दल थोडं उच्च तंत्रज्ञान काय आहे त्याच्याबद्दल बोलतो. तर मग तुम्ही हे पीक का निवडलं, समजा लागवडीसाठी हे पीक का वापर करता लागवड?
अ, त्याचा असा विषय आहे की मुक मेन म्हणजे हे जर पीक पाहिलं तर आपल्याला तिन्ही हंगामामध्ये घेता येतं.
बरोबर.
खरीप असेल, रब्बी असेल किंवा लेट रब्बी जे आपण म्हणतो उन्हाळी, तर त्याही तिन्ही हंगामामध्ये पीक घेता येतं.
हम्म हम्म हम्म
अ, समजा पाऊस कमी जरी झाला तरी फारसा या पिकाला फरक पडत नाही, कारण हे सूटमूळ प्रकारातलं पीक येतं आणि ज्याचं मूळ जे आहे ना खोलवर जमिनीमध्ये जातं, ज्याच्यामुळं एकदा का तुम्ही अ, उ सूर्यफूल उगवून निघालं की त्याचा काय फारसा फरक फरक पडत नाही.
हम्म हम्म खोल जातं. हम्म हम्म बरं,
शिवाय ह्या पिकाला जे औषधं किंवा काही गोष्टी आहेत त्याही कमी प्रमाणामध्ये लागतात.
कमी लागतात, कष्ट कमी आहे, खर्च कमी आहे, उत्पादन खर्च.
हं, हं.
बरं, तसं सूर्यफूल पिकाची जर पेरणी लागवड करायची असेल तर मध्यम ते भारी जमीन असावी, फार भारी नको आणि हलक्या जमिनीत सूर्यफूल घेऊ नये. चिबड पाणथळ क्षारयुक्त जमीन नसावी. आपण जिथं बसलोय तशी ही तर चोपन्न जमीन आहे, पण भारी जमीन आहे आणि कमी पावसाळ्यामध्ये ह्या चांगल्या जमिनी पिकतात, त्यामुळं आपल्याला पीकही खूप सुंदर दिसते. तर मग ह्याची मशागत वगैरे सुरुवातीला काय करता पेरणीच्या अगोदर?
अ, पेरणीच्या अगोदर हे जे आता खरीपचं पीक आहे त्याच्यामुळं उन्हाळ्यामध्ये नांगरटी वगैरे झालेले आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर ब अ, पाऊस पडायच्या आधी किंवा पाऊस पडल्यानंतर अ, एक दोन वेळेस अ, कोळपणी वगैरे करावं लागते आणि मग डायरेक्ट पेरणीच्या वेळेस तुम्ही पेरून घेऊ शकता.
बरं. हम्म हम्म. शेवटच्या पाळीच्या अगोदर काय शेणखत वगैरे?
अ, शेणखत टाकलेलं कधीही चांगलं राहतं, कारण या पिकाला अ, सेंद्रिय ज्या गोष्टी असतील तेवढं चांगलं.
थोडं खादाड पीक म्हणतात असं म्हणतात, त्यामुळं शेणखत जर असलं तर नक्कीच वापरायला.
खादाड पीक आहे त्याच्यामुळं हां असलं तर चांगलं.
मित्रांनो, पाच टन एकरी शेणखत टाकायला पाहिजे आणि शेवटच्या पाळ्याच्या अगोदर टाकून जर मिक्स करून घेतलं आणि पावसावर चांगल्या वापशावर जर पेरणी केली तर चांगली. याची पेरणी कधी झालेली आहे?
अ, हे थोडंसं लेट झालेली आहे याची पेरणी, एक साधारण दीड महिना झाला आहे.
जा बरं बरं, म्हणजे जुलैच्या पं पंधराच्या आसपास,
पंधरा जुलै पंधरा ऑगस्ट नाही, अ, जुलैच्या नाही, एंडला नाही, साधारण अ, पाच ते दहा जुलैच्या आसपास झालेले असेल पेरणी.
जुलै एंडला. ठीक आहे, ठीक आहे. मित्रांनो, तसंच सूर्यफूल मगाशी म्हणलं तर तिन्ही हंगामामध्ये घेतं. याच्यामध्ये एकच असतं की फक्त जुलै अखेरपर्यंत पेरणी करावी, नंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये हिवाळ्याची पेरणी करावी आणि फेब्रुवारीच्या दुसऱ्या पंधरवाड्यापर्यंत ह्याची पेरणी करता येते. तसं हे जर पाऊस कमी जास्त झाला, मागं पुढं झाला तर एक पर्याय पीक म्हणून सुद्धा शेतकरी घेतात. असं हे पिकाचं महत्त्व आहे. मग आता ह्याला ज्यावेळेस पेरणी करायची त्यावेळेस आपण मग कोणता वाण वापरला आहे पेरणीसाठी?
अ, मार्केटमध्ये तसे बरेचसे वाण आहेत.
हं.
अ, सिजंटा कंपनीचे वाण आहेत, तसेच गंगा कावेरीचे वाण आहेत.
हं. हं.
अ, बरेच वेळेस गंगा कावेरी यामध्ये अ, सर्रास अ, गंगा कावेरीचं वाण वापरलं जातं.
वापरले जाते. बरोबर, हां,
तसंच कृषी विभागही बरेचसे वाण रिकमेंड करतं, तेही वाण तेवढेच चांगले आहेत.
बरोबर बरोबर.
अ, आणि यामध्ये एक विषय असा असतो की दुसरे वाण जसे अ, पेरल्यानंतर ज्यावेळेस सूर्यफूल किंवा दुसरे वाण ज्यावेळेस कुठलं अ, सूर्यफूल सोडून दुसरे काय असेल तर पेरलं तर बरेच वेळेस ते चालतं.
हं.
ब्रीडर सीड असेल तर बाबा तुम्ही ते तीन ते चार वेळेस घेऊ शकता.
हं.
पण अ, सूर्यफुलामध्ये असं होत नाही. सूर्यफूलसाठी अ, शक्यतो ते वाण एकदा वापरल्यानंतर ते परत पेरणीसाठी वापरता येत नाही.
नाही, त्याच्यामध्ये असं आहे की सूर्यफुलाची पण कृषी विद्यापीठाचे काही सुधारित आणि संकरित पण वाण आहेत आणि आपण जसं म्हणतात तसं सुधारित वाण असेल तर पुढे दोन वर्ष वापरता येतो आणि संकरित असेल तर आपल्याला दरवर्षी बदलावं लागतं. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जसं बोलले शिं सिंजेंटाचं दोनशे त्र्याण्णव आहे, पहिला एक नंबर गंग गंगा कावेरीचं जे सीड आहे दोनशे दोन किंवा सुप दोनशे दोन सुपर हे खूप चालतं.
हं.
वेदा सहाशे सहासष्ट पण चालतं आणि ॲग्रोसिया पण पण जे आहे त्याची पण वनिता एक आहे आणि वेदा सहाशे सहासष्ट त्यांचाच आहे आणि पेना सहाशे सहासष्ट आहे, महोदयाचे सीडचे आहेत. तसे बऱ्यापैकी वाण संकरित वाण बाजारात उपलब्ध आहेत. तर मग याचं बियाणं किती वापरतात किंवा पेरणीचं अंतर आणि मग पेरणी कशी किंवा लागवड कशी केली जाते?
अ, साधारण एकरी दोन किलो सूर्यफुलाचं बियाणं लागतं आणि अ, जर पाहिलं तर आपल्याला अ, चार फणीनं पेरावं लागतं आणि साधारण ते चार फणी म्हणजे दीड फुटाचं मध्ये अंतर राहतं आणि अ, अ, साधारण ते अ, दहा इंच ते आठ इंचाच्या आसपास एक सूर्यफुलाचं बी पडतं साधारण.
हम्म. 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 बरोबर. त्याच्यात शास्त्रीय पद्धत अशी आहे की मध्यम जर जमीन जमीन असेल तर दीड बाय पंधरा सेंटीमीटर तीस सेंटीमीटर आणि जर भारी जमीन असेल तर जनरली ह्याचं बी तसं महाग बी आहे, दीड ते दोन किलो लागतं, बरोबर आहे. परंतु जर टोकन पद्धतीनं जर केलं, आता काय झालं आपल्याकडं छोटी टोकन पद्धती बाजारात भरपूर उपलब्ध आहेत आणि ट्रॅक्टरवर अवलंबून राहण्यापेक्षा वापशावर जर आपण छोटी टोकन यंत्र घेतली, एकास एक दोन जोडली तर ते सुद्धा एखादा मजूरसुद्धा एक दोन चार एकरचं पेरणी करू शकतो. म्हणजे आपल्याला काही केलं तरी बियावरचा सुद्धा खर्च कमी झाला पाहिजे आणि आपल्याला पाहिजे तेवढं अंतरावरती पीक पण गेलं पाहिजे. आता इथं जमीन चांगली आहे, यावर्षी पाऊस काळ चांगला आहे आणि मग दोन रोपातलं आणि दोन रो ओळीतलं जर अंतर व्यवस्थित राहिलं नाही तर मग काही ठिकाणी आता आपण इथं बसलो, इथं जागा मोकळी गेली, एवढं क्षेत्र वाया गेलं आणि मग काही ठिकाणी दोन दोन बी पडलेत. तर यासाठी आपल्याला मित्रांनो ह्याची साठ बाय तीस भारी जमिनीमध्ये आणि हलक्या जमिनीमध्ये पंचेचाळीस बाय पंधरा सेंटीमीटरवरच पेरणी किंवा टोकन करायला पाहिजे. हा एक मुद्दा आहे जेणेकरून आपल्याकडं. आणि याच्यानंतर मग एक पंधरा ते वीस दिवसांनी याची विरळणी करणं फार आवश्यक असतं. जिथं दाट झाले, जर झिमझिम रिमझिम पावसात जर विरळणी केली तर फार चांगलं होतं. जिथं दाट आहे आपण म्हणतो ते ते जर जिथं नाही तिथं जर लावलं, काय सूर्यफुलाची किंवा भुईमुगाची एकरी झाडाची संख्या योग्य राखली जात नाही, हे एक मुख्य कारण आपलं उत्पादन कमी असण्याचं आहे. तर त्याच्यावर एक माझी विनंती आहे की आपल्याला थोडा भर द्यावा यापुढं. आता मग त्याच्यानंतर मग बेसल डोसला काय काय खत दिलं?
बेसल डोसला दहा सव्वीस सव्वीस पेरताना दिलेला आहे.
बरोबर,
आणि हे तेलबियायुक्त पीक असल्यामुळं त्याला सल्फरची गरज आहे, त्याच्यामुळं साधारण सल्फर पण एकरी दहा किलोच्या आसपास लागतं, त्यामुळं सल्फर पण दिलेलं आहे.
बरोबर, बरोबर. आता याच्यामध्ये जर विद्या कृषी विद्यापीठ जर म्हटलं तर कृषी विद्यापीठाचं काय म्हणणं येतं आहे की पंचवीस पंधरा पंधरा नंतर स्रोत पालाश द्यायला पाहिजे. तर मग जर आता इथं चुनखडी जमीन आहे, इथं सिंगल सुपर फॉस्फेट वापरू नये, पण ज्या बाकी काळ्या जमिनी आहेत, भारी जमीन आहे, ज्याचा पी एच थोडा जास्त आहे, अशा ठिकाणी दोन ते तीन बॅग जर एकरी सिंगल सुपर फॉस्फेट दिलं तर त्याच्यातून आपल्याला कॅल्शियम पण मिळतो आणि गंधक पण मिळते आणि ते तेल बियाला वापरणं आवश्यक आहे जसं आपण बोललो तसं.
बरं, बरोबर.
आणि मग त्यासोबत थोडा युरिया किंवा मग डी ए पी किंवा मग पोटॅश असं करून आपल्याला त्याचे खताचा डोस दिला पाहिजे. आता त्याला जर पेरल्यानंतर मग पुन्हा काय खत देता का?
पुन्हा नाही खत देता येत तसं, कारण एकदा पेरल्यानंतर थोडंसं खत देणं अवघड होतं, जसं आत जातच येत नाही वाढल्यानंतर.
वाढल्या नाही, एखादी कोळपणी किंवा खुरपणी आपण त्याच्यावर बोलणारच आहे.
हां, त्याच्या आधी
त्याच्यानंतर एखाद एक अर्धी बॅग तरी किंवा एक बॅग रान बघून तुमचं मॅनेज बघून पाण्याची सोय बघून आपल्याला करायला पाहिजे. आता याला तणनाशकामध्ये किंवा तण नियंत्रणासाठी काय करतात आपल्याकडे शेतकरी किंवा आपण?
एकतर याचं तणनाशक आमच्या माहितीनुसार तर काय अवेलेबल नाही आहे, पण पेरल्या पेरल्या पेंडिमिथिलिन चालू शकतं, तीस टक्के आहे, अडतीस टक्क्यामधलं आहे पेंडिमिथिलिन, किंवा आमचा अनुभव म्हणून त्याच्यामध्ये गोलसुद्धा चालतं, ऑक्सिफ्लोरोबिन जे आहे तेवीस पॉईंट पाच टक्केमधलं, तर तेही ला तुम्ही वीस लिटरच्या पंपाला दहा एम एल साधारण प्रमाण घेऊन तेही वापरलं तरी चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही.
बरोबर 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 हां बरोबर. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मित्रांनो म्हणतो की पेरल्या पेरल्याचं जे तणनाशक आहेत बऱ्यापैकी आहेत आणि याच्यामध्ये पेंडिमेथिलिम अडतीस पॉईंट सात जे आहे ते जर पाचशे किंवा सातशे मिली एका एकरसाठी जरी वापरलं आणि त्याच्यानंतर एखादी कोळपणी केली तर मग पिकाला भरही लागते आणि राहिल्या साहिल्याला तणी निघून जातं. ही एक अत्यंत योग्य पद्धत आपली तण नियंत्रणाची राहू शकते. मग आता ह्याला पावसाळी पीक आहे, आपण आता काय रबीचं किंवा उन्हाळ्याचं नाही, मग याला पाणी पाऊस जर नसेल तर किंवा तरच पाण्याची व्यवस्था करावी लागते.
बरोबर.
तर मग पाण्याच्या कधी देता का पाणी तुम्ही खरीपाच्या पिकाला?
जर विषय असाच आहे की एक जर पाऊस नसेल तर पाणी द्यावंच लागतं, दिलेलं चांगलंच आहे, नाहीतर ते थोडंसं वाढण्यासाठी किंवा त्याचा फरक पडणार बराचसा
हं. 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 आता याच्यात चार अवस्था आहेत त्याची. पार सुरुवातीची रोप अवस्था, कळी अवस्था, फुल उमलणे आणि दाणे भरणे. म्हणजे जनरल जर पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला जमिनीचा मगदूर बघून पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला पाणी देणं आवश्यक आहे. याच्यावर मग कीड रोग वगैरे काय पुढं?
आहे.
हां,
याच्यावर केसाळ आळी शक्यतो येते, पण केसाळ आळीचा विषय असा आहे की ही अशी स सरसकट सगळीकडे दिसणार नाही तुम्हाला.
बरोबर. हम्म. हम्म. एखाद्याच पानावर, एखाद्या झाडावर
हां, एखाद्या झाडावर पानाच्या खाली असे पुंजक्यामध्ये असते आळी, कदाचित त्याच्यापेक्षा जास्तसुद्धा असू शकतात.
अडीचशे तीनशे आळ्या असतात एकदम. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे जर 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 लहान असतील आळ्या तर त्या हजारामध्ये सुद्धा असू शकतील.
हम्म. बरोबर. मग त्याच्यासाठी तुम्ही पाहणी करता मग?
आणि पाहणी करावीच लागते, कारण साधारण तुम्ही एक एकरमध्ये तीन ते चार ठिकाणी कदाचित तुम्हाला अशा आळ्या सापडू शकतील किंवा पानाच्या खाली आहेत.
हम्म. हां, पुंजके. हम्म.
आणि सोपी पद्धत एकच आहे, पाहणी करताना तुम्हाला प्रत्येक पान पाहायची गरज नाही आहे. तर पानाचं पाने व पान जे आहे ते पूर्ण जाळीदार झालेलं असते बऱ्यापैकी, आणि हां, आणि खालच्या साईडनं पूर्ण सगळे त्या आळ्या असतात आणि तुम्हाला तिथं ते लगेच डोळ्यानं दिसू शकतं ते.
ते दिसतंय, त्याने पूर्ण हरितद्रव्य खाल्लेलं असतं. चांगला मुद्दा सांगितला त्यांनी योगेशजीनं. आपल्याला याच्यावर केसाळ आळी आहे, पाणी गुंडाणे आळी आहे, घाटी आळी येते, फुलकिडे येतात मग फुलं लागल्यावर, आणि भुरी केवडा मर असे रोग येतात. तर मित्रांनो यासाठी आपण बीज प्रक्रिया करायला पाहिजे. त्याच्यावर बोललो नाही मी, प्रत्येक ह्याच्यात बोलत असतो बीज प्रक्रियावर, तर आपण जाणीवपूर्वकच बोलणं आहे, तेच रिपिटेशन होतं आहे. तेच P S B, K M B, Trichoderma म्हणजे मर होऊ नये म्हणून, आणि मग एखाद्याला गावचित्र लावलेलंच असतं. तर आता आपल्याला कीड रोगामध्ये जसं आपण म्हणतात तसं कमीत कमी खर्च होण्यासाठी मला पिकाचं सर्वेक्षण करणं, पाह पाहणी करणं गरजेचं आहे. आणि सुरुवातीच्या टप्प्यात जर आपण साधं प्रोफेनोफॉस, सायपर जरी वापरलं आणि मग फुलकिड्यासाठी इमिडाक्लोप्रिडसुद्धा ह्याला रिकमेंड आहे, हे जरी वापरलं तर बऱ्यापैकी नियंत्रण होतं. आता एकंदरच याचा पुन्हा दुसरं काय तुम्ही प्लॅनोफिक्स वगैरे मारता का, किंवा बोरॉन असं काय?
हो, बरोबर आहे.
हं.
याच्यामध्ये तेलबिया पीक असल्यामुळं शक्यतो त्याला पोटॅश आणि बोरॉनची गरज आहेच.
हं.
त्याच्यामुळं जर मारता आलं तर प्रयत्न असतो की बाबा मारावं म्हणून, पण ते बरेच वेळेस होत नाही, म्हणून ते सुरुवातीलाच हां हां मग त्यावेळेससुद्धा चालू शकतं, पण त्याला ज्या अवस्थेमध्ये पाहिजे त्यावेळेस मारायला थोडंसं अवघड होतं, ते वाढलेलं असतं ते.
हं. मग किडी ज्यावेळेस आपण किडीची घेत असेल त्यावेळेस त्यावेळेस मिळत नाही, अवघड होतं कारण खूप वाढते. बरं, आता हे परपरागीकरण आहे, कारण वाऱ्याने ह्याचं परागीकरण होत नाही, ह्याचे पोलन फार जड असतात, या फुलावरून त्या फुलावर जात नाहीत. मग याला काय वेगळं केलं जातं का आपल्याकडच्या भागामध्ये?
नाही का, पण एक विषय आहे, केलं जात नाही, पण इथं जवळच कृषी विज्ञान केंद्र आहे.
हं. हं.
कृषी विज्ञान केंद्रांनी म जे आपले मधमाशाच्या पेट्या त्यांनी त्यांच्याकडे जर तुम्ही मागितल्या तर ते काही त्यांचे चार्जेस घेऊन ते तुम्हाला मधमाशाच्या एकरी एक किंवा दोन पेट्या काय असतील तर ते देतात ते.
हं. हं. घेऊन बरं. मित्रांनो याच्यात पर परपरागीकरण असल्यामुळं आणि पोलन जड असल्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये दोन तरी एकरी पेट्या लावाव्या लागतात. आणि जर पेट्याची सोय झाली नाही, आपल्याकडे बांधावर झाडं नसतील, जर मधमाशाचं प्रमाण कमी असेल तर त्याला साधं एक करावं लागतं की ज्यावेळेस पूर्ण फूल उमलतं त्यावेळेस हातावर एक छोटं म्हणजे पातळ मसलीनचं क्लॉथ, आपण जे जुन्या धोत्राचं वगैरे म्हणतो ना आपण कॉटनचं, ते लावावं आणि मग एक दिवसाआड एक फुलावून जर हात फिरवला तर चांगला फरक पडतो, असं शासनाचे निष्कर्ष आहेत.
बरं, आता हे एकंदर एकंदर आपण मॅनेजमेंट झालं, मग ह्याचं अर्थशास्त्र कसं बसतं? एकरी खर्च किती होतो, उत्पादन किती येतं, मग त्याचा भाव काय आहे, जरा सांगा की थोडं.
साधारण सूर्यफूल जे आहे एकरी आठ ते दहा क्विंटलपर्यंत होतं एकरी याच्यामध्ये.
क्विंटल होतं, चांगलं होतं या.
पण यामध्ये सुद्धा असा विषय आहे की तुमचं तसं तर मॅनेजमेंट असेल तर होतं, कारण जर का त्याला तेलबिया पीक असल्यामुळं जर का त्याच्यामध्ये सल्फर किंवा पोटॅशची जर किंवा बोरॉन जर का हे जर म कमी मिळालं तर ते तुम्हाला सूर्यफूल तर झालेलं दिसेल, पण ते हलकं असेल मध्ये, त्याच्यामुळं तेवढं ते भरत नाही, तेवढं भरत नाही मग ते
एस एस पी नाही वापरलं, बरोबर, बर बरं भरत नाही. एकरी एक दहा क्विंटल होतं आहे आठ, आणि खर्च किती होतो?
आठ ते दहा क्विंटल म्हणू शकतो आपण. खर्च साधारण
म्हणजे मशागत, बियाणं, तणनाशक, एका दुसरी फवारणी, खत, मग काढणी, मग हालर, ते सगळं.
एक बरोबर साधारण पंधरा ते वीस हजार एकरी खर्च धरून चालावं लागेल.
आणि बाजारभाव काय राहतो याचा?
बाजारभाव हा आपल्याला पाच हजार रुपयाच्या आसपास क्विंटलचा साधारण आहे.
बरं, म्हणजे दहा क्विंटल जर झालं, तसं दहा होत नाही सगळ्याला, पण आपण हिशोबाला धरू एक पन्नास हजार सूर्यफूल होतं आणि वीस एक हजार रुपये खर्च होतो, म्हणजे थोडं बऱ्यापैकी राहते म्हणा.
बरोबर आहे, बऱ्यापैकी आहे.
आणि कोरडवाहू पीक आहे, समजा पावसावर येऊन जातं किंवा एखाद्या वेळेस उशीर झाला पेरायला. तर मित्रांनो, असे एकंदर सूर्यफुलाचं अर्थशास्त्र आहे. याच्यामध्ये योग्य प्रकारची निवड, काही महत्त्वाची सूत्र आहेत, त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी रिपीट करतो. योग्य जमिनीत लागवड करा, योग्य वाण निवडा, वाण जमिनीचा प्रकार आणि पाण्याची व्यवस्था, त्याप्रमाणे खत आणि वाण निवडा, बीज प्रक्रिया करावी, सुरुवातीच्या टप्प्यात विरळणी करणं आवश्यक आहे, ज्याच्यामुळे एकरी झाडाची संख्या योग्य राहील. अन्नद्रव्य व्यवस्थापन करावं, याच्यात युरियाच्या ऐवजी अमोनियम सल्फेट द्या असं शास्त्रज्ञ म्हणतात. आणि स्फुरदाची गरज ही सिंगल सुपर फॉस्फेटमधून भागवा किंवा मग डी ए पीसारखं वापरलं तर तुम्हाला वेगळा स्फुरद सल्फर द्यावा लागतो, गन बेनसल्फ द्यावा लागतं.
बेनसल्फ द्यावं लागेल.
आणि मग दोन टक्के बोरांची फवारणी जर फुलरत असताना आणि पराग करताना परागीकरणासाठी जर मधमाशाच्या पेट्या जर ठेवल्या तर आपल्याला बऱ्यापैकी हे मुद्दे जर आपण पहिल्यापासून सांभाळले तर उत्कृष्ट उच्च तंत्रज्ञानाची सूर्यफुलाची शेती होती. योगेशजी, आपण आम्हाला आज वेळ दिला, बराच वेळ झाला आपण इतर पिकाबद्दलही चर्चा करतो. मी ज्ञाना शेतीच्या वतीनं आपलं धन्यवाद मानतो आणि भेटत राहू. नमस्कार.
नमस्कार.